मंडळी, भारत पाक युद्धात आता ड्रोन व क्षेपणास्त्रांचा वापर हा व्हायला लागलाय. यातच पाकिस्ताननेही काही ड्रोन वापरलेले आहेत. भारताने त्या सगळ्याला चोख प्रत्युत्तर देत सगळे हल्ले परतवलेले आहेत. यातच पाकिस्तानची कमकुवत बाजू यामुळे सगळ्या जगासमोरच आली व पाक चीनकडून युद्ध सामग्री घेतोय हेही समजलं. मात्र मंडळी, भारत पाक युद्ध जर वाढलं तर ते पुढे अणुबॉम्ब टाकण्यापर्यंत जाऊ शकतं का? अणुबॉम्ब दोन्ही देशांसाठी विघातक कसे ठरू शकतात? अणुबॉम्ब टाकल्याने हिमालय, रशिया, चीन दोन्ही समुद्र व एकूणच निम्म्या जगाचं काय नुकसान होऊ शकतं? सगळंच आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अणुयुद्ध म्हटलं की आज सुद्धा अनेकांना अमेरिका व जपान हे देश आठवतात. यात जपान त्यांचं झालेलं नुकसान आजही विसरलेलं नाहीये. अमेरिका जपानच्या युद्धात अणुबॉम्ब पडला आणि जगाला त्याचे परिणाम हे भोगावे लागले. असो, पण मंडळी, पाकिस्तानने ते नेहमीच भारताला अणुबॉम्बची भीती दाखवलेली आहे. अर्थात समजा भारत पाक युद्धात जर दोन्ही देशांनी एकमेकांवर अणुबॉम्ब टाकले तर काय नुकसान होऊ शकतं याची आता सविस्तर माहिती घेणार आहोत. मंडळी, सर्वप्रथम अणुबॉम्बचे भारताने काही नियम आखलेले आहेत. ते म्हणजे भारत पहिला हल्ला अणुबॉम्बचा हा करणार नाही हे भारतानं आधीच सांगितलेलं आहे. यातच मंडळी, पाकिस्तानची ताकद या बाबतीत आपल्यापेक्षा जास्त असल्याचा कांगावा पाकिस्तान हा कायम करत राहिलाय. आता अणुबॉम्ब कुणीही टाकला तर सर्वप्रथम एक मोठा स्फोट होऊन त्यातून निघणारे रेडिएशन्स हे इतके खतरनाक असतील की त्यामुळे तब्बल बारा कोटी लोक एकाच वेळी मरण पावतील असं एका वृत्तानं सुद्धा सांगितलेलं आहे. कारण जेव्हा स्फोट होतो तेव्हा टेम्परेचर इतकं वाढतं की ते चारशे डिग्रीपर्यंत व त्याही पुढे ते जाऊ शकतं. यामुळे पहिल्यांदा अवकाशात मोठा स्फोट होऊन त्यातून वाढलेलं टेम्परेचर कुणालाच सहन होणारं नसतं. यामुळे माणसं, प्राणी, जंगल, उद्योग आणि एकूणच सर्वच याच्या अंडर येईल. पण मंडळी, जेव्हा हिरोशिमा नागासाकी झालं तेव्हा ते फक्त काही शहरांपुरतं होतं. मात्र आत्ताच्या काळातले अणुबॉम्ब फक्त भारत किंवा पाकिस्तान नाही तर निम्म जग काबीज करू शकतील. हिमालय वितळायला सुरुवात होईल, नद्यांच्या पातळीत वाढ होईल, वाढलेले टेम्परेचर यामुळे धरणं फुटतील, जमीन क्षेत्र पूर्णपणे नष्ट होईल, पिकांची नासाडी होऊन जनावरेही नष्ट होतील, शासकीय सेवा कोलमडतील. याचा महत्वाचा तोटा आणखीन एक असा होईल मंडळी की अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर व आफ्रिकेपर्यंतचा समुद्रतट पूर्णपणे केमिकलने भरून जाईल. यामुळे समुद्री जीव पाण्यातच नष्ट होतील, निसर्गाचा सगळा समतोल बिघडेल. शेती हा भाग पुढचे काही वर्ष आपल्याला पाहता येणार नाही, कारण जमीन दूषित झाली असेल, पाणी दूषित झालं असेल, कारण निम्म जग याच्या आवाक्यात येईल. युरोप खंड, आफ्रिका खंडावरही याचे परिणाम होतील. पावसाची गणिते सगळी बदलतील, माणसाच्या शरीरात सुद्धा विविध बदल होतील. बाकी देशांना मदत करायची असूनही ते फारशी मदत करू शकणार नाहीत, कारण विमान लँडिंग सोडा, वरून सुद्धा ते साधं फिरू शकणार नाहीयेत, कारण रेडिएशनचा त्रास त्यांना सुद्धा होणार आहे. पक्षी व एकूणच वन्यजीव यांच्यात बरेच बदल घडतील. एकीकडे हिमालय वितळेल, नदी समुद्र पातळीत वाढ होईल आणि किनाराकाठची सगळी शहरे मंडळी पाण्याखाली जातील. प्रचंड नैसर्गिक नुकसान एका फक्त अणुयुद्धामुळे होईल. दोन्ही देशातील जमीन ही राहण्यालायक सुद्धा राहणार नाही.
मंडळी, दोन्ही देशाकडे मिळून तीनशे पन्नासच्या आसपास अणुबॉम्ब आहेत. यामुळे युद्ध जरी भारत पाकिस्तानचं असलं तरी त्याचे परिणाम हे जगाला दुष्काळ, अवेळी पाऊस व केमिकलच्या रिॲक्शन या प्रकारात भोगावे लागतील. आता मंडळी, या परिणामांना दुरुस्त करताना तशी यंत्रणा जगातील कोणत्याही देशाकडे आज सुद्धा उपलब्ध नाहीये. हे झालं मंडळी फक्त जमिनीवरील नुकसान. मंडळी, मात्र ओझोन लेअर तर पूर्णपणे नष्ट होत जगातील कितीतरी देश त्यामुळे नष्ट होतील. कारण ओझोन लेअर अतिनील किरणे रोखतो, तिथे तो लेअरच गेल्याने आकाशातील तीव्र किरणे व स्फोटाने तयार झालेले काळे ढग यामुळे सगळेच जग प्रदूषित होईल. मंडळी, तुम्हाला जपानचा तो अणुबॉम्बचा हल्ला आठवत असेलच. चारी बाजूने समुद्र असणाऱ्या जपानला तेव्हा स्फोटानंतर पावसाने कसंही तारलं होतं. पावसानं सगळं तिथलं धुवून गेलं होतं. मात्र भारत पाकिस्तानात तसं अजिबात नाहीये. एक भाग पूर्ण डोंगराळ तर एका बाजूने समुद्र असल्याने भारताचं नुकसान जास्त होईल असं बोललं जातं. आता यामुळे मंडळी शेती, उद्योग, सेवा सगळंच विस्कळीत होईल. जपानसारखा देश छोटा असला तरी सावरला. भारताला सावरायला किती काळ जाईल सांगू शकत नाहीये, कारण क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत मोठा आहे. अर्थात पाकिस्तान हा आधीच भुके कंगाल झालेला देश आहे, त्यामुळे तो तर कधीच यातून सावरू शकत नाही. असो, जपानवर बॉम्ब पडल्यानंतर हितेश टोकाई नावाच्या एका तेथील तेव्हा वाचलेल्या युवकाने लिहिलं होतं की काहीतरी मोठं घडलं होतं. जर तुम्ही नरक पाहिला नसेल किंवा नरकाची कल्पना केली नसेल तर नागासाकीचा तेव्हा मंडळी नरक झाला होता. आणि पुढच्या सहाच दिवसात जपानचे सम्राट हिरोहितो यांनी अमेरिका आणि मित्र देशांपुढे आत्मसमर्पण केलं. यातच आता जगभरातील अभ्यासक भारत पाक अणुयुद्धाच्यावर असं सांगतात की ज्या देशात तीस डिग्री तापमान असतं ते सर्व देश शेती गमावतील, त्यांचं शेतीचं गणित बिघडेल आणि आजवरचा सर्वात मोठा दुष्काळ या अणुयुद्धामुळे होईल. यामुळे नवे नियम येतील, त्या नियमानुसार जगाला काही वर्ष चालावं लागेल. मात्र मंडळी, हे झालं अणुबॉम्बचा वापर जर झाला तर काय परिणाम होतील त्याबद्दलची माहिती. मात्र आज जगात कितीतरी युद्ध झाली, मात्र जपानचा अपवाद वगळता नंतर परत कोणत्याही देशाने अजून तरी अणुबॉम्बचा वापर केलेला नाहीये, कारण त्याचे दुष्परिणाम अनेकांना माहीत झालेले आहेत. अगदी इस्रायल व पॅलेस्टाईन या दोन देशात जे युद्ध झालं किंवा हमासमध्ये झालं त्यात सुद्धा अजून अणुयुद्ध झालेलं नाहीये. भारत पाक युद्धात चीनपासून अमेरिका ते युरोप व खाली ऑस्ट्रेलियापर्यंत त्याचं नुकसान होईल. यात जगभरातील कितीतरी देश भारत पाक अणुयुद्ध होऊ नये म्हणून आजही प्रयत्न करत आहेत. यातच पाकिस्तान भारताला सतत अणुयुद्धाची धमकी देत आलाय. यामुळे पाकिस्तान भारताला अगदी सुखादम टाकत असला तरी भारत याला अजिबात भीक घालत नाही, कारण भारत सुद्धा चांगल्या तयारीत आहे. मात्र मंडळी, युद्धामुळे फक्त त्या त्या देशाचं नुकसान होत नाही तर जगभर त्याचा परिणाम होत असतो. आता भारत पाकिस्तानमध्ये मंडळी एक करार सुद्धा झालाय, त्याचं नाव आहे नॉन न्यूक्लिअर अग्रेशन अग्रीमेंट. आणि मंडळी, भारत पाकिस्तानमध्ये नॉन न्यूक्लिअर अग्रेशन अग्रीमेंटवर आता सह्या सुद्धा झालेल्या आहेत. हा करार एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला झाला होता. याच्यात दोन्ही देश एकमेकांच्या अणुबॉम्ब स्टोरेजवर हल्ला करणार नाहीत व अणुयुद्धही करणार नाहीत असं यात म्हणलेलं आहे. यातच दोन्ही देशांनी दरवर्षी एकमेकाला अणुसामग्रीची माहिती देणं हे क्रमप्राप्त आहे आणि अणुयुद्ध होऊ नये म्हणून काळजी घेणं सुद्धा बंधनकारक आहे. मात्र इतकं असूनही पाकिस्तानने अनेकदा भारताला अणुयुद्धाची भीती घातली आहे. त्यामुळे पाकिस्तान हा काहीतरी कुरापती करेल असं अनेकांना वाटतं, मात्र याचं नुकसान मंडळी त्यांना सुद्धा होणार आहे. कारण एक अणुयुद्ध संपूर्ण जगाला मागे घेऊन जातं आणि सावरायला पुन्हा किती वेळ जाईल हे सांगू शकत नाही. यामुळे अणुयुद्धाच्या कल्पना आणि नागासाकी हिरोशिमाचे वास्तव हे लोकांनी आपल्या डोळ्यानं पाहिलंय. हे पुन्हा घडले तर नुकसान भयंकर आहे.
अणुयुद्धामुळे तयार झालेले आम्लीय ढग कमी करायलाच कितीतरी वर्षे जातील असं हवामान तज्ज्ञ स्वतः सांगतात. मात्र भारत पाक अणुयुद्ध न होण्यासाठी चीनसह अमेरिका ही सुद्धा आग्रही आहे. भले नियम दोन्ही देशांनी मोडले तरी अमेरिका, चीन, रशियासह जगभरातील देश दोन्ही देशांना साम दाम दंड भेदाने समजवतील, कारण नुकसान त्यांचं सुद्धा होणार आहे. मंडळी, खरं तर जगभरातील फक्त नऊ देशांकडे आता ऑफिशियली अणुबॉम्ब आहेत. त्यात भारत व पाकिस्तान सुद्धा आहे. त्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये जे आता युद्ध चालू आहे त्याचं स्वरूप भले छोटं असलं तरी ते अणुयुद्धाकडे वळू नये इतकी काळजी दोन्ही देशांसह जग सुद्धा घेत आहे. नुकतीच पाकिस्तानच्या पंतप्रधानांची एक मीटिंग पाकिस्तानात पार पडली आहे, पण ती अणुयुद्धाबद्दल नसल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितल्याचं कळतं. पण पाकिस्तान आडून चीन कुरापती करत असलं तरी पाकिस्तानला हे अणुयुद्ध झेपणारं नाहीये. भारतालाही दळभद्री पाकिस्तानच्या नादाला लागायचं नाहीये, तर अमेरिकेसारख्या देशालाही सुरात चाललेले त्यांचे खेळ हे बिघडू द्यायचे नाहीयेत. एकूणच एकमेकांचं एकमेकांवर कसून लक्ष आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं की अणुयुद्ध व्हावं की नको? तुमची मतं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.